शिवसेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराला कंटाळून आपण शिवसेनेचा त्याग केला आहे. यापुढे आपण मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समिती स्थापना केली असून या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून शहरातील विविध समस्या व विकासाचे कामकाज सर्व सोलापूरकरांच्या सहयोगातून करणार आहोत, अशी माहिती कामगार नेते विष्णू कारमपुरी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मी विष्णू कारमपुरी शिवसेनेचा तेहतीस वर्षापासून शिवसैनिक म्हणून काम केलेलं आहे. अनेक पदावर काम केलं आणि गेल्या काही गेल्या वर्षी शहर प्रमुख म्हणून मी असताना माझी नियुक्ती मनपा क्षेत्रप्रमुख म्हणून करण्यात आलं. त्यानंतर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, शहर मध्य व शहर उत्तर मतदारसंघाचे जिल्हा प्रमुख अजय दासरी साहेबांनी अत्यंत ज्या पदाला मी मान्य देत नाही ते पद पदच नाही अशा प्रकारचे मनाशी धरून अनेक प्रकारे मला अपमानित हिनवणी करण्याचा प्रयत्न केला. या बाबतीमध्ये संपर्क प्रमुख अनिल कोकीळ साहेब आणि सर्व वरिष्ठ नेत्यांना मी तोंडी आणि लेखी कळवलं, तरीसुद्धा त्या त्याच्या वागण्यात काय त्यांच्या वागण्यात काही सु सुधारणा झालं नाही. म्हणून मी शिवसेना या पक्षाचा मनपा क्षेत्रप्रमुख आणि शिवसैनिक पदाचा राजीनामा देऊन मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समिती स्थापना करून त्या माध्यमातून सोलापुरातील समस्या सोडवण्याचा सोलापूरकरांच्या सहय सहकार्याने पूर्णपणे शंभर टक्के प्रयत्न करणार.
या पत्रकार परिषदेस विठ्ठल कुराडकर, राधिका मिट्टा, राधिका अडकी, प्रसाद जगताप आदी उपस्थित होते.